या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
कुंभमेळ्याच्या चेंगराचेंगरीत दोन हजार भाविकांचा मृत्यू. प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभमेळ्यावरून मोठा वादंग निर्माण झाला आहे. या ठिकाणी मौनी अमावस्येनिमित्त करण्यात येणाऱ्या पवित्र स्नानाच्या वेळी संगम घाटावर चेंगराचेंगरीची घटना घडली. या घटनेला दहा दिवसांचा कालावधी होत आलेला असतानाही अनेक भाविक बेपत्ता आहेत. तर महाकुंभातील या घटनेत सापडलेले कुटुंबीय आजही आपल्या लोकांचा शोध घेत आहेत. याच मुद्द्यावरून खासदार संजय राऊत यांनी हा प्रश्न उपस्थित केला आहे. तर या घटनेत दोन हजारांपेक्षा अधिक भाविक बेपत्ता असून दीड हजारापेक्षा अधिक भाविक मरण पावल्याची शक्यता असल्याचा दावा राऊतांकडून करण्यात आला आहे. राऊत यांनी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी प्रयागराज येथील महाकुंभात झालेल्या चेंगराचेंगरीबाबत प्रश्न उपस्थित करत म्हटले की, संसदेत मी राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर चर्चा करत असताना या देशातील महाकुंभमेळ्यात जी दुर्घटना घडली त्याबाबत मत मांडले. महाकुंभ हा आमच्या सर्वांसाठी श्रद्धेचा, आस्थेचा आणि धर्माचा विषय आहे. आम्ही सगळेच त्याच्याशी भावनिक नात्याने जोडलेले आहोत. शिवसेनेचे आमचे अनेक सहकारी कुंभला जाऊन स्नान करून आले. पुढील आठवड्यात मी सुद्धा या ठिकाणी जाण्याचा विचार करत आहे, असे राऊतांकडून सांगण्यात आले. पण शेवटी जी दुर्घटना घडली त्याला कोणीतरी जबाबदार आहे, असेही राऊतांनी स्पष्ट केले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.